नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीनचे व हरभरा बाजारभाव. पवनसुत ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, पवनसुत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन हरभरा या ठिकाणी हरभऱ्याला पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल आज पवनसुत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. केज तालुक्यातील व तसेच बीड जिल्ह्यातील.